नमस्कार, मी सिद्धी, तुमचं माझ्या Siddhi Tawde Vlogs या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज मी आलेली आहे दशावतार क्षेत्रातील स्त्री कलाकार श्री रामचंद्र रावले यांचा जीवनप्रवास जाणून घेण्यासाठी. चला तर मग आता आपण रामचंद्र रावले यांचा जीवनप्रवास पाहू. परंपरेतून प्रबोधनाचा लोक आविष्कार पाहावा तर तो आपल्या कोकणच्या लाल मातीत रुजलेल्या दशावतार कलेतच. आज कोकणच्या या दशावतार कलेने सातासमुद्रापार झेप घेतली आहे. अशा या आपल्या कोकणच्या दशावतार कलेत अनेक हरहुन्नरी कलाकार उदयास आले आणि या कलेला एक वेगळी उंची प्राप्त करून दिली. यातीलच एक स्त्री कलाकार ज्यांनी आपल्या कला आविष्काराने रसिकजनांच्या हृदयात स्थान मिळवले, ते म्हणजे दशावतार स्त्री कलाकार रामचंद्र रावले. उत्कृष्ट रंगभूषा, उत्कृष्ट वेशभूषा आणि आपल्या स्त्री अभिनयाच्या अदाकारीने स्त्रियांनाही लाजवणारे असे हे कलाकार. प्रत्येक भूमिका अभ्यासपूर्ण करून आणि आपल्या सादरीकरणातून रसिकांना सतत काहीतरी नाविन्य देऊन प्रत्येक भूमिकेला मनापासून न्याय देणारे आणि कसोशीने प्रयत्न करणारा हा कोकणचा कलाकार. अशा या कलाकाराच्या कलेचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. चला तर मग रामचंद्र रावले यांच्याशी प्रत्यक्ष संपर्क साधून त्यांच्या या कला क्षेत्रातील सुरू असलेल्या प्रवासाबद्दल जाणून घेऊया.
रामचंद्र शरद रावले. मी दशावताराबद्दल सांगायचं म्हणजे दशावतारातील प्रत्येक कलाकार आपापली वेशभूषा, आपला आपला मेकअप, कॉस्च्युमचा हा विषय हा प्रत्येक कलाकार आपापला करतो. त्यामुळे त्याला दुसरा मेकअप मॅन नाही किंवा दुसरा कोण सजावटीसाठी दुसरा कलाकार किंवा दुसरा मेकअपवाला कुणीच नाही. प्रत्येकाजण प्रत्येकाची आपापली मेकअप बनवतात, आपापले मेकअप करतात प्रत्येकजण आणि आपापली वेशभूषासुद्धा करतात. आणि सादरीकरणाचा विषय जर जर घ्यायचा झाला तर सादरीकरणसुद्धा जे कथा आम्हाला जी सांगितली जाते त्या कथेचा अनुसरून प्रत्येकजण आपापले, स्क्रिप्टेड नाही दशावतार. त्यामुळे जे काही असेल म्हणजे जे ठरलेलं आहे जनरल नॉलेज, दुसरी गोष्ट पुराण, या दोन गोष्टींचा वापर करून दशावतार कला सादर केली जाते.
तुम्ही दशावतारामध्ये कधीपासून काम करताय?
जवळजवळ 2006मध्ये मी दशावतार सुरुवात केली आणि दशावतार छोटे छोटे म्हणजे पारसीकर म्हणा, नाईक मोचे, मामा मोचे माडकर, वालावलकर, कलेश्वर या कंपनीची नाटकं बघून मी काही भूमिका कलाकारांच्या बघून मी दशावतारमध्ये आलो. आणि आमची पहिलीच कंपनी ओमकार दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला उभादांडा आम्ही स्थापन स्वतः केली आणि त्या कंपनीतून माझी दशावताराची सुरुवात झाली. त्यानंतर दोडामार्ग येथे सिद्धेश्वर दशावतार, त्यानंतर छोटे छोटे बारीक सारीक कंपनीत त्या कंपनीमध्ये काम केलं. मोठ्या कंपनीत नाही, पहिल्यांदा आजगावकर, नंतर चेनवनकर, चेनवनकर कवटी गोरे, त्यानंतर मामा मचमाडकर, पारसेकर 7-8 वर्ष, त्यानंतर गोरे, चेनवनकर, बाळकृष्ण गोरे. आणि आता ही आमची जी कंपनी आहे ती सर्व मालक आहेत. 15च्या 15 कलाकार दत्तमाऊली दशावतार नाट्यमंडळ सिंधुदुर्ग यातील सर्व 15ही कलाकार मालकच आहेत. अशी आम्ही स्वतः सर्वांनी मित्र एकत्र येऊन कंपनी स्थापन केलेली आहे.
म्हणजे 15च्या 15 मालक आहेत, दशावतार कंपनीचे मालक आहेत.
हां, 15च्या 15 मालक. हो, जे काय मीठ भाकर असेल ती सर्वांनी वाटून घ्यायची.
वाटून घेता.
हां,
आणि तुम्हालाही दशावताराची पहिल्यापासूनच आवड होती का?
पहिल्यापासून आवड होती, लहानपणापासून मी दशावतार बघत आलो.
मग असं पहिलं लहानपणापासून कधी नाटकात वगैरे काम केलं होतं का?
नाही नाही, कधी काम केलं नव्हतं.
मग डायरेक्ट दशावतारामध्येच केलं.
डायरेक्ट दशावतार.
आणि तुमची आतापर्यंतची आवडती भूमिका कोणती?
आवडती चोखामेळातली मी तारा ती एक आवडती माझी भूमिका. त्याच्यानंतर शापित नंदिनीमधली नंदिनी असे, त्यानंतर संत रोहिदास नाटकातील रोहिदासाची बायको, अशा अनेक भूमिका मी साकारल्या.
तुम्ही आतापर्यंत सगळे जे नाटकांमध्ये कामं केलेली आहेत ते सर्व स्त्रीपात्रच आहेत?
सगळे स्त्री पात्र आहेत. आणि त्यानंतर एक दोन महारथी कर्णमध्ये मी कर्णाचा मुलगा केला. त्यानंतर 2-4 नाटकांनी मी कृष्ण केला. अशा वेगळ्या भूमिका 2-3 केल्या.
अजून दशावताराबद्दल काय सांगाल आपल्या प्रेक्षकांना आमच्या?
नाही, रसिकांच्या मायबापांच्या आशीर्वादामुळे ही दशावतार कला सिंधुदुर्ग, मुंबई म्हणा, बऱ्याच ठिकाणी, पुणा, अनेक ठिकाणी होतात. त्यामुळे रसिका मायबापांचा प्रतिसादामुळे जी दशावतार कला चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि ते स्वीकारतात चांगल्या पद्धतीनं आम्हाला, हे आमच्या जीवनातील भाग्याचा क्षण आहे.
तुझ्यावर गुंतला जीवलगा प्रेम तुझ्यावर गुंतला जीवलगा प्रेम तुझ्यावर गुंतला जीवलगा घेना मिठी तू मजला. प्रीत जडली तुझ्यावर माझी, प्रीत जडली प्रीत जडली, प्रीत जडली तुझ्यावर माझी. लाज वाटते मला बोलण्याची, लाज वाटते मला, लाज वाटते मला, लाज वाटते मला सांगण्याची बोलण्याची. प्रेम तुझ्यावर गुंतला जीवलगा, घेना मिठी तू मजला. प्रेम तुझ्यावर गुंतला जीवलगा, घेना मिठी तू मजला. बोलण्याची
बोलायचं काय आता शिल्लक ठेवलं? काय काय बोलायचं?
सांगण्याची. प्रेम तुझ्यावर गुंतल जीवलगा, घेना मिठी तू मजला. प्रेम तुझ्यावर गुंतल जीवलगा, घेना मिठी तू मजला. प्रेम तुझ्यावर गुंतल जीवलगा, घेना मिठी तू मजला. प्रीत जडली तुझ्यावर माझी, प्रीत जडली, प्रीत जडली, प्रीत जडली तुझ्यावर माझी. लाज वाटते मला बोलण्याची, लाज वाटते मला, लाज वाटते मला, लाज वाटते मला सांगण्याची बोलण्याची. प्रेम तुझ्यावर गुंतल जीवलगा, घेना मिठी तू मजला. प्रेम तुझ्यावर गुंतल जीवलगा, घेना मिठी तू मजला. प्रेम तुझ्यावर गुंतल जीवलगा, घेना मिठी तू मजला. दूर नको लोटू मला सोडून, दूर नको लोटू, दूर नको लोटू, दूर नको लोटू मला सोडून. घेना मिठी तू मजला म्हणून, घेना मिठी.
प्रेम तुझ्यावर गुंतला जीवलगा, घेना मिठी तू मजला. प्रेम तुझ्यावर गुंतला जीवलगा, घेना मिठी तू मजला. प्रेम तुझ्यावर गुंतला जीवलगा, घेना मिठी तू मजला.
दशावतार क्षेत्रातील स्त्री कलाकार श्री रामचंद्र रावले यांचा जीवनप्रवास कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्ही Siddhi Tawde Vlogs या चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.